करत असली आणि स्वबळाची भाषा जरी करत असली तरी सुद्धा याचे थेट परिणाम हे महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत धुसफूस आहे की काय अशा चर्चा सुरू होण्याकरता कारणीभूत ठरतात आणि म्हणून शरद पवारांनी काँग्रेसच्या नेत्यांना बोलवून नक्कीच कानपिचक्या दिल्यात हे स्पष्ट होत आहे. कॉंग्रेस प्रदेशाध्यक्ष पटोले स्वबळाच्या नाऱ्यावर ठाम आहेत. एक महत्त्वाची माहिती समोर येते, दोन हजार चोवीस मध्ये राज्यात कॉंग्रेस एक नंबरचा पक्ष असेल, निवडणूक कशी लढवायची हे कॉंग्रेस ठरवेल असं कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी म्हटलंय. म्हणजे पुन्हा एकदा शरद पवारांसोबत झालेल्या बैठकीनंतर पुन्हा एकदा नाना पटोलेंनी स्वबळाचीच भाषा केलेली आहे, ज्याचा उल्लेख आता सागर आमचे प्रतिनिधी त्यांच्या विश्लेषणामध्ये करत होते. पटोले स्वबळाच्या नाऱ्यावर ठाम आहेत असंच आपल्याला बघायला मिळतंय. कॉंग्रेसच्या नेत्यांचाही त्यांना पाठिंबा आहे हेही आपल्याला स्पष्ट झालेलं होतं.
असे स्वबळावर लढायचं जी भूमिका आहे ती आमच्या पक्षाच्या याच्यामध्ये निर्णय होणार आहे. दोन हजार चौदामध्ये काय झालं ते पण शरद पवार साहेबांना माहिती आहे. त्याच्यामुळे आमच्या पक्षाने काय निर्णय घ्यायचे तो आमचा पक्ष करेल. महाराष्ट्र हा काँग्रेसचंच राज्य आहे आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट भविष्यात पाहायला मिळणार. आणि जो आम्ही जे दिशा घेऊन काम करतो आहे, महाराष्ट्रात कॉंग्रेस एक नंबरची पार्टी येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
दुपारच्या बातम्यांमध्ये इथे एक छोटासा ब्रेक. पहा फक्त news eighteen lokmat.